गडचिरोली जिल्हा हा माओवादग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. इथे माओवादी सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, सुरक्षा दलाच्या जवानांवर हल्ला करणे व इतर प्रकारच्या सरकारी कामात अडथळे आणून जाळपोळ करणे इत्यादी देशविघातक कृत्य करत असतात. सुरक्षा दलाविरोधाच्या अनेक हिंसक कारवायांमध्ये सक्रिय सहभाग असलेल्या 5 माओवाद्यांना 20 मे 2025 रोजी गडचिरोली पोलीस दल व सीआरपीएफने ताब्यात घेऊन त्यापैकी तिघांना अटक केली असून इतर 2 माओवाद्यांच्या वयाबाबत ठोस पुरावा नसल्याने त्यांना पुढील कायदेशीर कारवाईसाठी ताब्यात घेतले आहे. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रभावी कारवाईमुळे जानेवारी 2022 ते आतापर्यंत एकूण 103 माओवाद्यांना अटक करण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आले आहे. उपविभाग भामरागड अंतर्गत उप पोलीस स्टेशन लाहेरी अंतर्गत येणाऱ्या मौजा बिनागुंडा येथे 50 ते 60च्या संख्येने माओवादी पोलीस जवानांवर हल्ला करून घातपात घडवण्याच्या उद्देशाने एकत्र जमले असल्याच्या माहितीवरून C60 विशेष कृती दल ची 8 पथके आणि ए कंपनी 37 बटालियन सीआरपीएफचे पथक रविवार 18 मे 2025 रोजी जंगल परिसरात रवाना करण्यात आले होते. 19 मे 2025 रोजी सकाळी C60 पथके माओवादी विरोधी अभियान राबवित असताना बिनागुंडा गावाला शिताफीने घेराबंदी करून गावामध्ये शोध घेण्यास सुरुवात केली असता काही हिरवे काळे गणवेश परिधान केलेले व काही साध्या वेशातील हत्यारासह असलेले संशयित व्यक्ती पोलीस पथकावर घातपात करण्याची योजना आखत असल्याचे दिसून आले. गावामध्ये सामान्य नागरिक देखील असल्याने पोलीस पथकाने गोळीबार न करता अत्यंत शिताफीने 5 माओवाद्यांना त्यांच्याकडील हत्यारासह ताब्यात घेतले. यावेळी इतर माओवादी गावाचा व जंगल परिसराचा फायदा घेत त्या ठिकाणावरून पळून जाण्यास यशस्वी झाले. ताब्यात घेण्यात आलेल्या माओवाद्यांची अधिक सखोल चौकशी करण्यासाठी पोलीस मुख्यालय गडचिरोली येथे आणले असता उंगी मंगरू होयाम उर्फ सुमली, DVCM platoon क्रमांक 32, वयवर्ष 28, राहणार पल्ली, तालुका भैरमगड, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड. पल्लवी केसा मीडियम उर्फ बंडी, PPCM platoon क्रमांक 32, वयवर्ष 19, राहणार कोचल, तालुका आवापल्ली, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड. देवे कोसा पोडियाम उर्फ सविता, सदस्य प्लाटून क्रमांक 32, वयवर्ष 19, राहणार मारोट, बाका पंचायत, तालुका आवापल्ली, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड व इतर दोन जहाल माओवादी सदस्य असे असल्याचे उघड झाले. चौकशी दरम्यान समोर आले की सदर पाचही इसम हे सक्रिय जहाल माओवादी असून घातपात घडवून आणण्याच्या उद्देशाने ते बिनागुंडा जंगल परिसरात दाखल झाले होते. यावेळी अटक करण्यात आलेल्या माओवाद्यांकडून एक SLR rifle, एक 303 रायफल, तीन सिंगल शॉट रायफल, दोन भरमार बंदुका, तीन वॉकी-टॉकी व इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाने उंगी मंगरू होयाम उर्फ सुमली, DVCM platoon क्रमांक 32 हिच्यावर 16 लाख व पल्लवी केसा मीडियम उर्फ बंडी, PPCM platoon क्रमांक 32 हिच्यावर 8 लाख आणि देवे कोसा पोडियाम उर्फ सबिता, सदस्य, प्लाटून क्रमांक 32 हिच्यावर 4 लाख तर इतर दोन माओवादी सदस्यांवर महाराष्ट्र शासनाने एकत्रितपणे एकूण 8 लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते.